हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी टमाट्याची चटणी करून दाखवत आहे. मोठ्या वाटीनं एक वाटी कांदा, 5-6 हिरव्या मिरच्या, कांदा आणि मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा किती उशीर परतायचा? कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 7-8 लसणाचे पाकळ्या, थोडंसं कढीपत्ता घालून हे सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तेल अगदी पुरेसं असं घाला, जेणेकरून कांदा तेलामध्ये करपले जाणार नाही. या चटणीला पाण्याचा वापर अजिबात करत नाही. एक वाटी कांदा घेतला त्यामुळे 3 वाटी टमाटे घेतलेले आहेत. जर तुम्ही एक कांदा घेतला असाल तर 3 टमाटे अशा पद्धतीने सुद्धा घालू शकता. हिरवी मिरचीचं तिखटपणा जास्त असेल तर मिरची एक नाही तर 2च वापरा, जास्त वापरू नका. आता हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टमाटे लवकर मऊ होण्यासाठी वरून थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून याला झाकण लावून शिजून घ्यायचे आहे. टमाटेसुद्धा छान व्यवस्थित मऊ झाले पाहिजे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. थोडंसं झाकण काढून मधून मधून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे टमाटे खाली वर केल्याने व्यवस्थित शिजले जातील. परत थोडेसे कच्चे वाटले म्हणून झाकण लावून परत थोडंसं शिजून घेतलं. आता छान मऊ झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ही चटणी इडली, डोसा, फोडणीचा भात किंवा जिरा राईस या सगळ्यासोबत खूप छान लागते. नक्की करून बघा. या तुम्हाला हवं असल्यास यावर अर्धा लिंबूसुद्धा घालू शकता, पण टमाटे असतील तर, आंबट असतील तर लिंबूची काही गरज नाही. चवीप्रमाणे लाल तिखट, थोडीशी हळद, धने जिरेचं पावडर. जास्त काही सामान लागत नाही या चटणी करण्यासाठी. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला गरम गरम लावायचं जमत नसेल तर हे गार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. माझ्याकडे जास्त गरम नाही किंवा जास्त थंडसुद्धा नाही, थोडेसे वाफ येत आहे तरी ठीक आहे, ओके. शेंगदाण्याचं 2.5 ते 2 चमचे कूट घालून घेतलेलं आहे. शेंगा भाजून वाटून घेतलेले आहेत. आता हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी असं चटणीला कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता याला फोडणी द्यायचं आहे. तापलेल्या तेलामध्ये जिरे घालून घेतलेले आहे. तुम्ही तेलामध्ये फोडणीला तुम्हाला जे आवडतं ते घालू शकता. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर.
मी इथं मोहरी घातलेली नाही, जिरेच घालून घेतलेले आहे, कढीपत्ता आणि 2-4 लाल मिरच्या. फोडणी छान तडतडली की हे जे वाटून घेतलेलं आपली चटणी आहे ती या फोडणीमध्ये घालून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत अशी फोडणी झालेली आहे. चटणीला रंग, टेक्स्चर खूप छान क्रीमी असा आलेला आहे. करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. माझा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.